केंद्र सरकारने वाहनधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून जुन्या वाहनांच्या नोंदणी कालावधीत मोठा बदल केला आहे. आतापर्यंत 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर खाजगी वाहनांना रस्त्यावर चालवण्यास परवानगी मिळत नव्हती. मात्र आता वाहनधारकांना आणखी दिलासा देण्यात आला आहे. केंद्रीय मोटर वाहन नियम 2025 अंतर्गत नोंदणी कालावधी 15 वर्षांवरून 20 वर्षांपर्यंत वाढवण्यात आला आहे. म्हणजेच 15 वर्षानंतर देखील वाहन रस्त्यावर चालवण्याची कायदेशीर परवानगी मिळणार आहे. मात्र या वाढीव कालावधीसाठी वाहनधारकांना ठराविक अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. यामध्ये वाहन फिटनेस तपासणी अनिवार्य करण्यात आली असून फिटनेस तपासणीत उत्तीर्ण झालेल्या वाहनांनाच रस्त्यावर धावण्याची संधी दिली जाणार आहे. या नियमांमुळे वाहनधारकांना जुन्या वाहनांचा वापर करण्यासाठी थोडा जास्त कालावधी मिळणार असला तरी सरकारचे मूळ उद्दिष्ट प्रदूषण कमी करणे आणि नागरिकांना पर्यावरणपूरक नवीन वाहनांच्या खरेदीसाठी प्रवृत्त करणे हेच आहे. हा निर्णय देशभर लागू होणार असून महाराष्ट्रासह इतर राज्यांतील वाहनधारकांनाही याचा फायदा मिळणार आहे. मात्र दिल्ली एनसीआर परिसर या नियमाचा अपवाद राहणार आहे. दिल्ली सरकारने याआधीच कठोर पावले उचलून 10 वर्षांपेक्षा जुनी डिझेल वाहने आणि 15 वर्षांपेक्षा जुनी पेट्रोल वाहने रस्त्यावर चालवण्यास बंदी घातली होती. त्यामुळे या भागात केंद्र सरकारचा हा नवीन नियम लागू होणार नाही. या नव्या निर्णयामुळे देशातील कोट्यवधी वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे. आता गाड्यांची पुनर्नोंदणी करून फिटनेस चाचणी पूर्ण केल्यास वाहनांना 20 वर्षांपर्यंत चालवता येणार आहे. लवकरच अधिकृत राजपत्र प्रसिद्ध झाल्यानंतर हा नियम अंमलात येणार आहे. आणखी पुढे काय नवीन अपडेट येते हे वेद न्यूज चॅनलद्वारे आपणास माहिती देऊ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा व बेल बटन दाबायला विसरू नका. निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.